नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि आज आपण बघणार आहोत The Wild Unknown Pocket Archetype डेकमधून the storm हे कार्ड, त्याचे इमेजरी एक्सप्लेनेशन, त्याच्या लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट, या कार्डचा तुमच्या आयुष्यामध्ये काय संदर्भ आहे, तर चला बघूया. The storm हे कार्ड जीवनातील गोंधळ, भावनिक उलथापालथ आणि आंतरिक किंवा बाह्य विस्फोटाचे प्रतीक आहे. या कार्डचा असा अर्थ आहे की तुमच्या आयुष्यात सध्या काहीतरी जोरदार घटना घडत आहेत किंवा घडणार आहेत, ज्या अचानक, तीव्र आणि अस्थिर असू शकतात. मात्र ही वादळं केवळ नाश घडवण्यासाठी नसतात, ती नवीन काहीतरी तयार करण्यासाठी जुनं पुसून टाकतात. ही संधी आहे पुनर्रचना, शुद्धीकरण आणि प्रामाणिकतेची. तर आता आपण बघणार आहोत या कार्डच्या प्रतिमेचे विश्लेषण म्हणजेच इमेजरी एक्सप्लेनेशन. या कार्डमध्ये एक गडद वादळी आकाश आहे, ज्यात तारे, फटाफट उजळणारे विजांचे चमक आणि चकवणाऱ्या भावनांच्या छटा दिसतात. चित्रात अंशतः फाटलेली रेषा केंद्रातून जाते आहे, जी विभाजन, फाटलेली ओळख किंवा दोन टोकांमधील संघर्ष दर्शवते. विविध रंग जसे की लाल, पिवळा, केशरी, निळा आणि काळा हे सर्व अनियंत्रित शक्तीचं आणि प्रलयंकारी भावना यांचं प्रतिनिधित्व करतात. चित्रात काही चेहरे, हात आणि शरीराचे भागही दिसतात. हे दाखवतात की या वादळामध्ये मानसिक, भावनिक आणि आध्यात्मिक संघर्ष गुंतलेला आहे. आता आपण या कार्डचे प्रकाश आणि सावली बाजू म्हणजेच लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट बघणार आहोत. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड सरळ येते, अपराईट येते, तेव्हा हे सकारात्मक पैलू म्हणजेच प्रकाश बाजू दर्शवते. तर हे काय सांगते? वादळ तुमचं शुद्धीकरण करत आहे. तुम्ही जुनं, खोटं किंवा बंधनकारक काहीतरी गमावत आहात. यातून तुम्हाला प्रामाणिकता, स्पष्टता आणि नवीन सुरुवात मिळणार आहे. हे कार्ड तुम्हाला भूतकाळापासून मुक्त करून सच्च्या आत्म्यासोबत पुन्हा जोडत आहे. तुमची अखंड ऊर्जा आणि अंतर्गत शक्ती याची पुन्हा ओळख होत आहे. आता आपण बघणार आहोत या कार्डची सावली बाजू म्हणजे शॅडो ॲस्पेक्ट, नकारात्मक पैलू. जेव्हा कार्ड उलटे येते तेव्हा हे नकारात्मक पैलू म्हणजे सावली पैलू दर्शवते. तर हे काय सांगते? वादळाच्या जोरामुळे भीती, गोंधळ किंवा तात्पुरती दिशाभूल होऊ शकते. काही संबंध, विश्वास किंवा स्थिरता धोक्यात आली असेल. तुम्ही अतिशय भावनिक किंवा रागाच्या स्थितीत असू शकता. या काळात तुमचा आत्मविश्वास आणि निर्णय क्षमता कमी होऊ शकते. तुम्हाला वाटेल की सगळं काही बिघडलं आहे. तर आता आपण या कार्डचा तुमच्या आयुष्यात काय संदर्भ आहे ते बघणार आहोत. सध्या तुमचं जीवन कदाचित तापट आणि अनिश्चित टप्प्यावर आहे. काही संबंध संपत आहे, जुन्या कल्पना तुटत आहेत किंवा एखाद्या भावनिक सत्याशी तुम्हाला थेट भिडावं लागत आहे. हे कार्ड तुम्हाला सांगतं की जरी परिस्थिती अराजक आणि अस्थिर वाटत असेल तरी या वादळातून तुमचं नवीन स्वरूप आकार घेईल. कदाचित तुम्ही तुमच्या आयुष्यातील कोणत्या तरी सत्य विस्फोट अनुभवत आहात, जिथे खोटे मुखवटे, दबावलेले मुद्दे बाहेर येत आहेत.
आता आपण या कार्डमधून आपल्याला काय संदेश मिळतो हे बघणार आहे. तर ही वादळ शिक्षा नाही, ही एक संधी आहे. हे जुन्या खोट्या गोष्टी पुसून टाकून नव्या बीजाला जागा देत आहे. तुम्ही स्वतःशी प्रामाणिक राहा, सत्य स्वीकारा. विस्फोटानंतर शांती नक्की येते आणि ती शांती अधिक सच्ची आणि अधिक खोल, अधिक प्रकाशमान असते. स्वतःला विसरू नका, वादळ तुम्हाला नव्याने घडवत आहे. तर हे कार्ड तुम्हाला कसे वाटले, तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.